लय कचरा झाला बाई.
चांगलं आहे.
अगे भवाने, जरा नीट झाड नाही तर खकाना उडायला लागलाय अंगावर.
ए, काय म्हणते का सटवे?
हा. मरी आई हिला, मरी आईचा गोळा उठला हिला.
जाते की मी.
सदा कदा नुसतं झाड तिथं काय कचरा लोकांच्या दारात लावती.
हा, तुलाच उठलाय. हा, तुलाच उठलाय.
भवानी आली कुठली, काना मागून आली, तिकड झालीस होय काय?
अरे, तुला नाही नेट पडतं काय झाडायचं?
हा, नेट पडतंय म्हणजे कसला नेट पडतंय?
हा हा, तुला नाही नेट पडतंय काय झाडायचं?
हा, लहान आहेस ना तर लहान राहा, कळलं का?
हा,
लय शहाणपणा करू नकोस, लय शहाणपणा करू नकोस तू.
आज लागली, आज लागली खरडा घेऊन बाहेर आली झाडायला.
हा, माझ्या घरात लाव.
हा, रोज मी झाडीत असते सगळी.
हे हे तिकडं.
तुला सांगते बरं का, नीट नेट कर.
अगे तुला सांगितलं ना का माझ्या दारात लावू नको. हे बघ, हात उचलायचा ना तू, हात उचलायचा नाही बघ, झाडूच घालीन डोक्यामध्ये.
हे बघ, तू आता मला ना या लय जास्त बोल का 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 नाही उचलायचा? तुला जमतंय काय?
हा, म्हणजे तू काय? हा?
तुझ्याकडे झाडून माझ्याकडे नाही.
हा, लय शहाणी आहे, मोठी आहे काय?
बघ, माझ्याकडे बी आहे, तोंडावर बसवीन, तोंडावर बसवीन.
मोठी आहे ना मी. हा, तुला अक्कल आहे का? काय बोलतीस तू?
अगं मोठी आहे, मग मोठीला काय करायचंय?
हा, मग जरा एक कामी शिल्लक केलं काय बिघडते का तुझं? हा, तरी हा का?
आज आली घराच्या बाहेर झाडायला की लगेच रोज मी एवढं झाडून घेते.
मग उपकार करतीस का काय?
हा, मनगड दुखते माझी पार, एवढं मोठं झाडायचं.
नाही उपकार करतीस, कुणावर उपकार करायला लागलीस?
हा, आज काय कुत्र मित्र चावलंय काय तुला?
कुणावर करायला लागलीस उपकार? होय का? हा, सगळा कचरा केला. तुला चावलं असेल पिसाळ कुत्रा, मला नाही चावलं, काय माहिती.
हा, चावलंय, तुला चावलंय कुत्र.
ए, माझ्या इकडे टाकू नको. हट, हट. हा, तसं नको ना झाडू.
अगं तसं नको ना झाडू, तुला कळतं का नाही का?
तुला अगे अक्कलीचा भाग आहे का नाही? अरे तुला व्हायला लागलीस. येऊ दे दिराला, सांगते मी जरा.
हा, काय नाही का, मी पण बघ, मला काय नवरा नाही का?
हा, डोक्यावर बसून घेतलंय त्यांनी. हा, चालेल मी.
मी बी माझ्या नवऱ्याला सांगेल की.
अगं तुझ्याच नवऱ्याला सांगते की तुझाच नवरा धीर आहे की माझा, मग त्याला सांगते की मी.
मग मी बी सांगते की तुझ्या नवऱ्याला. अगं मी पण सांगते तुझ्या नवऱ्याला.
हा, आली मागून आणि मिऱ्या वाटायला लागली माझ्या डोक्यावर.
हा, मिऱ्या आणि तो लय साखर वाटलीस.
हा, होय, आली तर त्याचा घरफोडी केली बा भवानीनी.
हा हा, घरपुडी केली.
अवदासा कशाला आणली काय माहिती असली.
हा, तूच आहे साठवी.
या धीरांना ना कळलंच नव्हतं, ही असली भवानी घेऊन आली.
हा हा, ही बरी आण, ही बरी मरी आणली.
काय तिथं पेड पेंड पडला होता काय माहिती दुसऱ्या पोरींना. हा हा, लय शहाणी माहितीये मला तू.
हा, झाडून घ्यायला आज नाही आली बाहेर तर लगेच. ती बघ केर, ती बघ केर, बघ माग.
तू किती शहाणी आहे ना माहितीये. तूच बघ तुझ्या मागचा बघ किती राड आहे, पर गु घाण झाली तिथं, तरी काही स्वच्छता नाही अंगामध्ये.
हा हा हा, असू दे, असू दे, तुला नाही काढायला लावीत.
हा, राहायचं नाही, राहायचं नीट नाही पडत हिला आणि कसलंच नाही हिला सगळं.
गोगान गोगान असलं मग काय तुला नाही काढाय सांगत.
हा, काय म्हणलीस?
गोगान असले तरी काय तू काढायची काय?
अगं मग बस की त्याच्यामध्येच खा, त्याच्यामध्ये झोप, त्याच्यामध्येच राहा. मला काय करायचं सांगायचं काम आहे माझं.
झाला तर मला रोग होईन, तुला नाही व्हायचा.
माझं सांगायचं काम आहे, तेवढंच केलंय मी.
अगे बाय बाय बाय, सांगणार आली कुठून आली काय नाही सांगणार लय हुशार.
हा. अगं कुठून आली?
ती बघ घरात बघ, त्या गोदाड्यांच्या गाड्या नाही घातल्या, त्या गोदाड्यांच्या गाड्या बघ पसार.
अगं तूच कुठून आली बघ ना, तूच कुठून आली बघ, जाऊन बघ तूच माझं घर जाऊन बघ.
हा हा, आता काय करायचं बाया?
तोंड दिसन तुझं, आरशात बघायची गरज नाही. आणि तुझं तोंड बघ. ए बस बाया, बघ मला उलट्या यायला लागल्यात.
अयो, हा, मरशीन बिरशीन बघ, रोग बीग होईन तुला.
हम्म हम्म ए नीट बघ ना, माझं बुकीतच आउट करीन तुझे दातच पाडून टाकी ना.
तीच म्हणलं तुला रोग बीग होईन माझं बघून. माझं लय गाणं आहे ना, मग तुला रोग बीग होईन ना.
हा, जा तिकडे चल. हा, हो तिकडे चल. होईन बाय रोग.
हो तिकडं चल.
काय या दिराला माझ्या काम नव्हतं, ही कशाला बावारी पसंत केली काय माहिती, आणि आणून ठेवली घरामध्ये.
खाऊन खाऊन माज बी नाही आली काय झाडायला लागली करायला.
पर घराचा सत्यानाश केलाय, फोडी फोड केली पर घरादाराची.
हा गबास आहे गबास, तुझ्यापासूनच सुरुवात झाली.
हा, माणूस माणसात ठेवला नाही हिनी. हा, गबस आहे. हे बघ, तोंडातच कोंबीन झाडू, दातच पाडीन तुझं.
गबास तुझ्यापासून. काय म्हणली, काय म्हणली?
ते झाडूच तू आणतो.
कोण बरं, कोण बरं, कोण बरं झाड, कोण बरं.
अगे
ए, ए, ए,
अरे ताईला
ए, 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 अरे काय चाललंय तुमचं?
सोडत नाही, सोडतच नाही, सोडतच नाही तू.
हे सोडा.
हा हा?
कशा भांडणं चालतात रे तुमचे?
हा, थांबा, सोडा मला.
अरे ए,
माझ्या घरातले कुकान तुला काय करायचं?
सोडा म्हणलं ना. हा, हिला बघते.
अयो थांबा ना.
ए, मला बी ऐका ना.
बाजूला व्हा तुम्ही.
माझ्या घरातले कुकान तिला काय करायचंय?
हा?
नाही नाही, हो द्यायचे भांडण, हो द्या गडी.
लय
माझ्या घरातले कुकान तुला काय
हे ऐका ना तर मला.
हा?
करायचं?
हा?
तुला काय करायचं? माझ्या घरातले कुकान तुला काय करायचं?
अरे सोडा भाऊ तो.
अरे यांचे भांडण सोडा हे आपलं.
जा ना तिकडं. तिकडं जा. मरते तिकडं.
तुम्ही हा बाजूला
सोडा तुम्ही. हा, ती मला मारते दिसत नाही का
आई तुला पुरा करून टाकेन.
आम्हाला बी ऐकू द्या थोडं.
तुम्हाला? म्हणलं ना. हा? सांगा तुमच्या बायकोला जरा. हा?
मला ऐका ना, तू हळू तर रंग एक.
अरे नाही नाही, हे नवरे आहे का आपण नवरे हेच समजा नाही.
हा?
ऐकणार बी आपल्याला. हे तुमचे
ऐका ना म्हणजे
एवढा पटांगण मी रोज झाडून घेते,
भांडणं कशाहून झाले?
कशाहून झाडून झाडू सगळ्या दारात लावती झाडून.
आज झाडून घेतले.
अरे पण झाड तुम्हाला इकडे पटांगण नाही, इकडे समोर झाडा.
हा, अगो बाया, काय तुमच्या डोक्यामध्ये काय माती बिती झाली का काय?
वहिनी देव बिव ना,
तिच्या दारात कुठं कचरा नेऊन टाकती?
हा, ते माहिती नाही मला. हिने ना मला, हिने लय मला हेच केलंय, लय हिने लय हे माझं हेच केलंय, लय केलं.
वहिनी देव बिव नाही ना तुमच्या आता.
तुला आता अशी बदल
अरे
अरे
या
हिला पाडते तुला ना ठेवतच नाही हिला आता.
हना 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 हना
हो
हा?
हना
हा ना?
हाना हाना हाना
म्हणजे तुम्ही काय आम्हाला हाणायला लावता काय?
हा मला का आणून
मग आता तुम्ही
हा?
मग ऐका ना, तुम्ही काय करता?
कसं ऐका म्हणल्या, तुम्हाला कशावर भांडणं झालं हे विचारतो, त्या लगेच कुस्त्या खेळायला निघाला.
ही ही आहे ना, ही आली मागून, काना मागून आली, तिकट झाली ही. हे घर फोडी ही अवदस आली ना घरामध्ये.
हा. तू आधी
थांब जरा तिला,
हा?
आली,
थांब जरा तिला.
आला ना.
तू आधी आली, सर्व
हा जा इकडे
हा?
नको.
बाजूला.
हं?
हा पाहू दे.
हा?
माझ्या बायकोची
हा? होतं मग. हा?
मलाच नका हनुमानी तुम्ही.
हा?
लवकर हिच्याकडे बघू दे चांगली.
तुला भांडण नका करू, भांडण नका करू तुम्ही.
नाही, मी
अरे नाही नाही, तू बाजूला थोडं होत होत
अं?
काय जाशील,
नाही तर तू बाजूला.
होत होत थोडे.
काय जाशील? खाऊन खाऊन माजली,
वहिनी
तूच माजली. तू काय खायला घालते का? बघा मला कशी होती, खाऊ खा माझे. ही काय खायला घालते का आपल्याला?
खाऊन खाऊन माजली.
खायला घालते का तू? खायला घालते आम्हाला? तुझ्या दारात आलं का?
तू अंगावर येऊ नको बरं का, तुमच्या अंगावर येऊ नको, तुला सांगते.
तुझ्या दारात आलं का सांगा? बुक्कीचं झाड तिकडं, बुक्कीचं झाड
अरे पण तुमचा भांडणाचा मुद्दा काय आम्हाला कळू दे तरी.
अंगावर
घ्या झाडून, झाडा मग. मुद्दा कळाला तुम्हाला तर.
घे बाबा झाडू, चल आपलं भांडण होऊ तरी.
हा, तिच्या झिपरेच वाटते मी.
अरे
हिचं ना
ए
ऐक ना बाई तू.
लई लई शाणी झाली का ग तू?
ए लाव बरं हात
हा,
अरे
जिपऱ्याला, जिपऱ्याला
लावते तिला ना. खाता तुम्ही बाजूला आणि हिला बघते जरा मी.
इकडं हाना तो, इकडं हाना तो.
हा,
कशावर भांडण तुमचं?
घेते म्हणते ना तिकडं.
कशा या झाडूवरून, झाडूवरून झाडून घेते. कुत्री इकडे येते मला कुत्री.
अरे यांचे भांडण झाड वरून चालले.
हा, अवदसा आणली ही. हा, कशावर?
अरे कशावर भांडणं करावं काय तुम्हाला कळत नाही बारीक सारीक.
तुम्हाला ही तरी समजायला पाहिजेत ना.
समजलं काय पाहिजे?
घे बाबा झाडू आपलं, घेऊ झाडू.
आम्ही नाही जाणार.
आम्हीच जाडितो,
घे बाबा झाडू आपला, चल.
आम्हीच जाडितो. आता काय करता मग?
यांच्या ह्या झाड वरून भांडणं मानल्यावर कचरा तर राहिलाच नाही.
कुठं कचरे तवा कुठं काय एवढं इथून आणायचं?
मला काय करायचं नाही. बरं घेताय तर घेताय, भाऊजाईची कड वाढताय घेताय जाणून. मला काय करायचंय?
हे पाहिलं का, झाड लावून खुर्चीवर बसलेत मॅडम आमच्या कुशल.
हा हा, मग आता मला एवढं बाई तिने लुचू लुचू घेतलंय, पर केस वडलेत माझे. एवढं कसं बाई, कशी आहे काय माहिती.
आणि तू कुत्रीवाणी अंगावर येत होती
हा,
नाही नाही,
अरे गप ना, तुला
माझ्या तवा,
आणि येत होती कुत्रीवाणी अंगावर.
तोंड आहे का काय आहे?
कुत्रीवाणी अंगावर जाऊन येत होती.
तू येत होती ग, तू येत होती कुत्रीवाणी अंगावर.
हा
इड इड
खाते एवढं
हा
इड इड इकडे ये ना.
कुत्र्या मोरा ठेवते काय तुला एवढे ऐका ना कधी.
हा बाई ले.
हा काय केलं वहिनी तुम्हाला हिनी?
माझ्या गाणीचं काय करायचं?
हा, अहो ही दिसते अशी, काय म्हणतात ना ते खाणं बोकडाचं नांग लाकडाचं. अहो, लय ताकद आहे हिच्यात.
ओ
ए माझ्या पाणी घातलं खायला तुझ्या
होय होय.
तुम्हाला भांडण करायचं झालं का ही सांगा पहिलं आधी.
नाही नवऱ्याला जेव खात.
हा झाडू कुणाला झाडू कुणाला उचलताय तुम्ही?
भांडण जा करत का खाऊन खाऊन तुम्हाला झाड कोणाला उगारतो म्हणजे भांडण करता आणि मला नाही नाही मला
झाडू झाडू कुणाला उघडताय तुम्ही? या झाडूनेच हाणीन तुम्हाला मी धरून. मला माझ्यावर झाडू उघडताय? खायचंय का घरात? तुकडा तोडायचाय का?
बघा किती उगरीटवाणी
गपचूप झाडून घ्या
आमच्या आम्ही हाटाला खाऊ पण तुम्हाला सरळच करू मग.
बोलती, बघा किती उगरीटवाणी बोलती. हा
वहिनी तुमच्या अंगात काही मर्याई बिर्याई नाही ना आली?
मर्याय बघा तुमच्या बायकोच्या अंगात आली, माझ्या नाही
काय
हा, माझ्या नाही
अंगात आली.
बायकोला
आली बघ, माझ्या नाही आली,
आणि इकडे कोणती तिला खाय आली काय?
आली असेल
नाही माझ्या नाही आली. मी काम करते.
नाही माझ्या बायको चांगली, माझ्या बायको.
मरियाई. मरियाई आली का काय काय माहिती.
आणि मग यांचे दोन्ही एकमेकाला ऐकणार म्हणलं यांना करायचं तरी काय?
काय तुम्हाला सकाळी बाहेर जाताना काय आणाय सांगितलं होतं का?
मला काय नव्हतं सांगितलं भाऊ तुला.
मग एवढं काय कुत्र्यावानी पिसाळ्यावानी करते माझ्या?
ए कुत्र्याने म्हणू नका तू, कुत्र्यावाणी अशी मला कुत्र्याने म्हणतीस.
दादा अरे दादा एखादा लिंबू
हा
हा हा
लिंबू फोडून टाक तिच्या अंगात.
लिंबू फोडून टाकाय पण ते लिंबू फुटलं पाहिजे ना पण आपल्याला.
भाऊजी नीट राहा बर का, शिस्तीत राहा, शिस्तीत राहा.
वहिनी तुम्ही माझ्या बायकोला का म्हणून हाणलं मग?
म्हणजे माझं डोकं नका फिरू.
माझ्या बायकोला का म्हणून हाणलं तुम्ही मग?
का हाणलं म्हणजे?
काय
लिंबू आणलेलं आहे आपण लिंबूचे बघू याच्या डोक्यावर फोडून आपण.
मला काय बाहेरचं बिरचं झालं नाही. लिंबू बिंबू ही विचार करा. ही आली भूताट झालीच्या अंगात
ही
ही काल रानात
गेले.
कॅबिन काउंटर चला आपलं घ्या दोन चार झाडू मारून चला आपलं घरात.
गेली होती बस लोटाकडे, तेव्हा हिला तर काय झालं नसेल ना.
तू डोक्यातच झाडू घालेल.
मी चहा बी ठेवते तो का?
अरे झाडून घे तू, मला झाडा सांगते का?
मी नाही जाणार, मी नाही जाणार, मी नाही जाणार.
इथं चार लोक पत्त्यात येतात जातानी.
झाडा दोघ जण.
चल उठ, कोठे झाडून घे उठ.
मी नाही झाडत.
आणि हे कोण जाणार?
झाडा तुम्ही
म्हणजे आम्ही झाडायचं का?
बर
झाडा, मला काय
अहो किती उगरीटवाणी बोलत ती भाऊजी, किती उगरीटवाणी बोलते ती.
नेमके तुम्ही दोघ
काय मला समजाना, सकाळपासून गोळ्या संपल्या
हा
बाई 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 काय साजूक ग बाई हो.
कायच्या ते बी समजाना.
हा तुझं भागलं नाही काय अजून?
हा अगो बाया, मगाशी मला आरं तुला बोलती म्हणजे मी तुम्हाला थोडं काय बोलले तर मी ती उग्रटवाणी बोलती आणि मोठ्या जावाला आरं तुला बोला नाही उग्रटवाणी होत.
हा बघू काय तुझ्याकडं. तू माझ्या आज अंगावर हात टाकलाय ना, मी
आरं
हे अरे तुला नको
तुला
तुला बोलली, आरं तुला
बोलू,
आरुतुरच बोलणार आहे.
भाऊजी, आरं तुला बोलली मला ही.
गडीभर थांब, होऊ द्यायची माझ्या, चलू दे.
हा आरं तुला बोलली. हा हेच तुम्हाला मी लहानपणापासून जसं माझं लग्न झालं किती सांभाळलंय
हा
अरे तुला नको बोलत जाऊ.
हेच ऐकायचं होतं मला, हेच ऐकायचं होतं
हा मग आता
अरे पण
तुमच्याकडे म्हणलं
आजपासून जाऊ बाई म्हणत जाईन.
तुला समजायला पाहिजे ती लहान जाऊ आहे, तू मोठी समजून घ्यायला पाहिजे तो. हा
अजून काय डोक्यावर बसू आरती करू तिची रोज. भाई तुला ना मी देवाला बसवते आणि रोज तुझी आरती करते, कामच करू नको तू, मी करते सगळं काम.
तूच बस बाय, तूच बस, तूच शोभशील, मी नाही शोभायचे. मी काम करणारी नाही.
हा तुला देवारातच बसवते बसवते बाई.
आपल्या देवारा वाढवा लागेल मग बाहेरला बसवते म्हणल्यावर.
हा मोठा करा, मोठा मोठा.
लयच अवघड आहे बा.
त्याला आला गौंडी, त्याला आला सिमेंट, म्हणजे खर्च वाढलाच नाही याचा.
तू जर बसत असेल मी आजच जाते सुताराकडे तुझा माप घेऊन देवाला बनवायला.
मला नको भाई, मी कष्ट
का
अरे तुझं तोंड आहे का काय आहे?
केले, मला काय नको, काय नको मला.
तुझा जीव किती, तू बोलत किती?
मग ते बोलते दिसत नाही काय?
अरे दाब लागून मरशील इतक्या मोठ्याने बोल बोल, आपलं सावकाश बोल.
मी मरायची नाही, एखाद्याला मारीन अशी बरं मरीन मी. कष्टाचा अंग आहे माझ्या, असंच नाही तिच्यासारखं आता आली नाही मी रुबाब करायला.
अरे पण बोलायला लागले तू अशी श्वास घ्यायला लागली, दाब फटाकायला लागली.
आता आली, आता आली.
ही आधी आली खाऊन खाऊन फुगली आणि माझ्याकडून अख्खं काम करून
तुमच्या धापा बसत असेल, माझ्या नाही.
अरे पण बांधणं कशाहून तुमचे नेमके?
घेती.
झाडण्यावरून, झाडण्यावरून आणि लय तुम्हाला पुढं काय येत असेल बायकोचं तर घ्या तुमच्या घरचं झाडून, आणि तुम्ही पण घ्या घरचं झाडून.
जाडण्यावरून भांडणं मी नाही जाणार, मी एवढी मोठी गाडी झाडाय मोकळी नाही.
म्हणजे आम्हाला झाडवाला केलं काय तुम्ही?
झाडा नाही तर राहू द्या, नाही तुमचंच घर आहे, मला काय नाही करायचं. नाही तर जाईन मी माहेराला निघून. बसा घरी.
आणि जा, गेली तर गेली.
हा काय बघा मग
आणि जा. हा.
तू जाणार आहे का?
बघा
तुला जायची का माहेरला?
ए, मी नाही जाणार, मी कसं काय जाऊ?
आणि जरी असते तुला खर्चाला पाहिजे तर लगेच जा.
मी नाही जाणार.
असं म्हणतान जा.
हा.
8 दिवसांनी मग पोटाची बी उपासमार झाली ना.
नाही येणार नाही आला. कटाळून तूच येणार आहे मला माहिती आहे. तुला तिथे 5 मिनिटं करमत नाही.
मी नसते येत.
वहिनी, ओ
ए बाई,
आपण येत नसतो.
वहिनी,
जाऊ बाई, जाऊ बाई, ऐका की.
आपण येतच नाही.
इकडे तोंड करून बोल माझ्याकडे.
जाऊ बाई, आमच्या भाऊजीला महिनाभर जेवाय नाही दिलं तरी भाऊजी सुकणार नाही, तुम्ही नका काळजी करू. हा, नाही थकायचं,
सुकणार नाही पण थकतीन तरी ना, जीव राहायचा नाही अंगात.
अजिबात नाही.
नाही थकायचं.
तुम्ही वहिनी ना, तुम्ही गेल्या उलट दादा आहे ना मोकळा होईल त्यांना.
अरे तिलाच करमायचं नाही.
मोकळा म्हणजे कसा प्यायला, हॉटेलमध्ये खायला, तेवढा मोकळा
ते दार नाही तर
भाऊजी 15
होईल,
अजिबात नाही,
दिवस कुठं तरी नेऊन टाका बरं.
तेवढाच मोकळा होईल.
अजिबात नाही तुम्हाला.
आम्ही घरी नाही खात मटण आणि दारू.
मी झाडून घेणार नाही. आणि जर तुम्हाला लयच पुळका येत असेल ना तर मी चालले माहेराला.
ए बाई जाऊ नको, मी झाडून घेतो.
हा, मी पण नाही बाई जाडून घेणार, मी पण चालले, मी पण भाकरी कालवण नाही करणार.
ओ, मला बी
घे बाबा झाडून गेला तर भाकर तुकड्याची सोय नाही आपली.
अयो, मग तर लय अवघड होईल.
चांगलं घ्या चांगलं, त्या चांगल्या झाडा पाहिजेच आमचे भांडणं झाले.
हा
हाय का नाही गो? हाय का नाही?
नाही ना.
हे तू अशी घाण झाडत होती म्हणूनच आपण भांडलो ना.
हा,
आता यांना घेऊ दे झाडून.
कंबर दुखायला लागलं गड्या पण आता.
पैसा आलाय आपल्याला जाडून.
तुझी आहे बाबा खालच्या आडी सोय जा समजा जेवायचं माझं काय.
चांगलं घ्या चांगलं.
अरे पण ही गप नाही बाबा, बोलतो.
ओ पाटील, काय चाललंय? गाड्यासारखी गाडी झाडू घेतात.
बांगड्या कुठे आहेत तुमच्या बघू?
नाही.
तू तोंड का लपवितो? ए, तोंड का लपवितो?
पाटील, तुम्ही कधी आले?
अरे गडी माणूस जाडून घेतो आणि बाया उभ्या आहेत मागं. लाजा वाटतात का तुम्हाला?
काय करता तुम्ही?
अरे
काय ते ते हे लाकूड आहे, लाकूड.
नाही नाही नाही, आम्ही स्पर्धा खेळत होतो कोण फास्ट झाली त्या आधी म्हणून.
असं
हा हा ते ना,
हा पाटील
गावात लावून आपण स्पर्धा तुमची.
अहो पाटील ऐका ना,
नाही, इथं घरी वाटेवर चाललंय
अरे एवढ्या मोठ्याने तुमचा कालवा की आम्हाला तिकडे 2 किलोमीटर आवाज येतोय तुमचा फार.
नाही हं?
अहो तसं नाही पाटील, ते ना होम मिनिस्टर बघून आलो होतो त्या दिवशी, त्याची प्रॅक्टिस करत होते.
आ.
हाय का नाही हो?
हा त्यांच्या स्पर्धेला जायचंय ना आम्हाला.
हाय का नाही जाऊ बाई?
हा मी सगळं बघितलंय लांबून तुमचं काय चाललंय.
सगळं बघितलंय पाटील, एक बरं झालं.
हा
आता पुढच्या हप्त्यात गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान सुरू होते.
हा त्यांना दोघांना आपण पुढे घालू सगळं.
या हा झाडायला चांगली आहेत माणसं.
हा
ऐकलं का, ऐकलं का परिणाम हे आता?
हा हे सगळं गाव जाणून घेऊ यांच्याकडून.
नाही नाही, तुमच्या भांडणासाठी आम्हाला आता ग्राम स्वच्छतेत जायची पाळी आली.
मग काय झालं, आपलं गाव स्वच्छ होऊन जातं.
हा
हा चांगली गोष्ट आहे.
अरे पण घरचं झाडू मारला नाही, तिथं तिथं झाडू मारायची पाळी आली ना.
गाव झाडायचं बरं का? हा?
बघ आता इथं
ते जाऊ द्या, ही तुमच्या वाशी वेळ का आली गुलामगिरीची नेमकी?
आता काय बायका ऐकतच नाही आम्हाला.
बायका ऐकत नाही, लग्नच नव्हती ना करायची, तशी राहिलेली परवडली असती ना तुम्ही.
हा सांड राहिलेली परवडली असते ना.
बायका ऐकत नाही तुमच्या. अरे मर्द
होय
काय झालं सर, आता समाजात लग्न करते म्हणून केलं आम्ही, पण आम्हाला काय वाटलं आधी सुरुवातीला डोक्यावर बसत आहे म्हणून.
आहेत का तुम्ही?
नाही दादा, मला सांगायचं बरं का, तू लग्न कर पण मुकी बायको कर, नुसतं केलं पाहिजे, केलं पाहिजे.
कारण ही
अरे तसला.
म्हणल्यावर निम्या रात्रीला पळ काढी नाही एखादा काय आला राहतोय तिथं.
काय बोलती ते कळालं तर कळत नाही पण
अरे पण बोललेलं कळायला नसतं ना काय बोलते ते.
त्या शेजारीच खुशाल.
अरे बाबा, ही झाडून घ्यायची बायांचीच काम आहेत.
एक काम करा ना पाटील, यांना लुगडी नेसवा
कोणाची काम आहे ती? तुम्ही सांगा कोणाची काम आहे?
आमचीच काम आहे
ना लुगडी, मग चांगली दिसते.
हा, मग नवऱ्याला झाडायला लावलं तुम्हाला बरं वाटतं का?
ते ना. त्या जाऊबाईला सांगा ती माझ्या दारात कचरा लावतो.
जाव तुझी, ती तुझी, तुम्ही तुमचे.
नाही हो, मी तर रोज झाडते, आजच एवढे आजच झाडायला
हा,
बरं पाटील, आता एक काम करा, ही भांडणाचा वाद नको काय नको, सरळ आम्हाला एक भीत घालून द्या मध्ये तुम्ही आमची हद्द मोजून.
आलेल्या त्या बाहेर.
आता हे करायचं का?
मग आता भांडण
अहो हे निम्म झाड ती.
अरे बाबा नो, तुमचं रक्ताचं नातं आहे, तुम्ही भाऊ भाऊ आता बितगाड बिताड घालायला लागले मध्ये म्हणलं.
आम्ही भाऊ भाऊ नाही, पण यांचे भांडणं व्हायला नको.
आपलं दादा कुठं काय बिघडत आहे?
हा, पण यांचे भांडणं व्हायला नको रे गावात असं तमाशा.
नाही नको, आम्ही नाही
मग एक काम करा आता, ह्यांच्या दोघींची भांडणं होतेत ना, ह्यांना माहेराला हाकून द्या सर.
काय? हा,
नाही
हा मग काय तर
मग तुम्ही
आणि
तुम्हाला ही
तर
नाही हो, आम्ही
जसे भाऊ आहे तसे बहिणी बहिणी म्हणून
नाही पाटील,
नाही हो, पाटील, आम्ही आमच्या
राहता येईल का तुम्हाला?
आम्ही बहिणी बहिणी
राहतो बहिणी बहिणी
अरे काय जीव एकमेकी बघितला का?
बहिणी बहिणी
बघा
आम्ही नाही
पाटील, तुम्हाला कोण म्हणलं आमची भांडणं झाल्यात म्हणून?
आपल्या पुरता देखावा आता काय.
आम्ही असंच मस्करी करत होतो.
नाही नाही, आम्ही आम्ही असं.
आणि नसलं जमत तर आम्ही काय करतो, बघूया लुंग्या
ही अशी आयडिया
हो, तुम्ही गप्प
घेतो,
काढावं लागती, जरा अक्कल घ्या.
बसा, तुम्ही तर गप्प बसा.
बरं आता हे जर असं झालं असतं आम्ही गेलो असतो बाहेर दोघं.
बघूया लुंग्या घेऊ, पावशेर गांजा घेऊ, अलक निरंजन अलक निरंजन असं करू आम्ही.
काय भाऊजी तुम्ही काय बी बोलता बाबा.
मग आता भांडणार नाहीत ना?
नाही नाही, आम्ही नाही भांडणार.
आम्ही असं चेष्टा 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 चालली ती आमची.
हा, चेष्टा जाऊ बाई.
चांगली
आयला काय बाय नखरे करीत्यात, लगेच
तुमची वाली चेष्टा.
जा जाऊ बाई, करा आता स्वयंपाक बियपाक, चला
बदल करीत्यात. चला आपलं आपण मोकरत आपण.
चला पण हा
चला, चहा पिऊन जा की,
चहा पिऊन जा ना आता, एवढे आले तर चहा पिऊन जा.
नाही जाऊ दे, तुमचं झालंय गोडीत
नाही नाही
नाही
म्हणलं आम्ही तरी काय
नाही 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 नाही
आम्ही
थांबू आता.
चहा
हे आमच्या झाडाचा बोबाटा ना करू बाहेर कुठं
चहा प्या की, चहा प्या की.
पाटला थांब.
नाही
पाटील, हो पाटील, फक्त सांगू नका का
बोबाटा ना करू आमचा.
बर का, आज
चालेल, फक्त दोन नवीन झाडू आणावं लागते ना आपल्याला.
फक्त गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान मध्ये.
कसं
त्याला जाड आले होतो पण घरचं काय कुठं सांगू नका.
हा, नाही नाही नाही, घरचं काय ना सांगा.
ते आपण फोटो काढलेला आहे तो डिलीट आणायचा.
ओ पाटील पाटील पाटील,
नाही नाही, ते
नाही तेवढं दिले ठाणा ना.
तुमच्या पाया पडते तसं माझ्या नवऱ्यात चव घालू नका तुम्ही.
हा, मग काय इज्जत जायचं काम.
ग्राम स्वच्छतेला न्या.
नवऱ्याची चव तुम्ही नका घालू, आम्ही नाही
नाही नाही
नाही नाही, आम्ही नाही
घालवायला मोकळे.
आम्ही
घरात
हा,
कसं आहे ना, वहिनी दादाला तसे घरात हाणतात, तुम्ही कधी
घालवणारच नाही.
नवऱ्यांना झाडाला लावतात का कुठं?
बाहेर झालं पहिले हाणलं नव्हते तुम्ही.
काय पण चला आता चहा पिऊ, चहा
चला
अहो गप्प बसा.
करा, गोड चहा करा.
चला चला
नको आम्हाला, नको आम्हाला.
नाही नाही नाही, चला चला चहा पिऊ आपण, चला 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 चहा पिऊ.
माझ्या घरात चल, इकडे चल.
आपली साखर संपलेली तशी.